Parbhani जिल्ह्यातील जिंतूर शहरातील जिंतूर येलदरी महामार्ग रस्त्यावर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या रस्त्यावर अति अतिक्रमित असलेल्या दहा गाळेधारकावर आज दिनांक सहा ऑक्टोबर रोजी सकाळी साडेसातच्या सुमारास सार्वजनिक बांधकाम विभाग तसेच कृषी उत्पन्न बाजार समिती पोलीस प्रशासनाच्या देखरेखीच्या खाली निगराणीखाली या ठिकाणी दहा गाळेधारकांच्या दुकानावर बुलडोजर चालवून या ठिकाणी संबंधित दुकाने ही नस्त नाबूद करण्यात आली. त्यामुळे संबंधित गाळेधारकांमध्ये संतापाची लाट पसरलेली आहे. दरम्यान या ठिकाणी काही गाळेधारकांचं म्हणणं होतं की आम्हाला कोणत्याही प्रकारची नोटीस न देता ही कारवाई करण्यात आलेली आहे. तर दुसरीकडे प्रशासनाचं म्हणणं होतं की शासन प्रशासन तसेच संबंधित गाळेधारकांनी यापूर्वी देखील कोर्टामध्ये देखील आमच्यासोबत त्यांचा वक्तव्य कोर्टामध्ये सादर केलेलं होतं, त्यामुळे त्यांना या ठिकाणी नोटीस देण्याची काही आवश्यकताच नव्हती. त्यामुळे आज सकाळच्या सुमारास या ठिकाणी साडेसातच्या सुमारास ही कारवाई करण्यात आली असून या ठिकाणी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या समोर असलेल्या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या दहा गाळे धारकांची कारवाई करून ही दहाची दहा गाळे गाळे ही जमीनदोस्त करण्यात आलेली आहे. दरम्यान या ठिकाणी वरुड रस्त्यावर देखील काही गाळेधारक असून त्यांच्यावर कारवाई करण्यात आली नाही, त्यामुळे देखील या ठिकाणी त्यांना वेळ वाढवून देण्यात आल्याची माहिती या ठिकाणी प्रशासनाच्या वतीने मिळत आहे. दरम्यान यासाठी आता जिंतूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती गंगाधर बोर्डीकर यांच्या वतीने आता पत्रकार परिषद दुपारच्या सुमारास ठेवण्यात आलेली होती.
रविवारी सहा तारखेला कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारातलं बेकायदेशीर कॉम्प्लेक्स किंवा बेका बेकायदेशीर भूखंड देण्यात आले होते प्रशासक मंडळाच्या काळामध्ये, आज अधिकाऱ्यांनी प्र-, प्रशासनाने ते पाडलेत. खरं पाहिलं तर या गोष्टीला थोडं जर विचार करायचा झालं तर या गोष्टी अशा व्हायला नको आहेत. ह्या निमित्ताने मी आपल्याला एवढंच सांगू इच्छितो की जे मागच्या काळात घडलंय हे असं पुढे केव्हाही व्यापाऱ्यांनी दक्ष होऊन कागदपत्र बघितल्याशिवाय, डॉक्युमेंट्स बघितल्याशिवाय कुठचेही डॉक्युमेंट करू नये, जेणेकरून आज जे प्रकार घडलाय, जे कोर्टानं त्यांना जे रिलीफ दिलं नाही, कारण की हे सगळं बेकायदेशीर असल्या कारणामुळे त्यांना रिलीफ दिलं नाही, पण पुढच्या काळामध्ये अशा घड म्हणजे अशा कुठच्याही घटना घडू नये म्हणून मला एवढंच आव्हान करायचं सगळ्या व्यापाऱ्यांना की आपण कुठचीही प्रॉपर्टी किंवा प्लॉट घेत असताना किंवा गाळा घेत असताना पूर्ण कागदपत्राचे व्हेरिफिकेशन करावी, सर्च रिपोर्ट काढावा आणि नंतरच आपण लीज किंवा प्रॉपर्टी घेणार घ्यावी. आज जे घडलेली घटना ही होणारच होती, कारण की अनेक चौकशा झाल्या, तर त्या सर्व चौकशामध्ये हे सिद्ध झालंय की बाबा ह्या सगळ्या प्रॉपर्टीज ज्या आहेत, ज्या बांध जे लिगली म्हणून जे दिल्यात लोकांना, हा बी अँड सीच्या रस्त्यावरती आणि मार्केट कमिटीच्या सर्व्हिस रोडवर रस्तेच विकण्यात आले होते, त्यामुळे हे आज न उद्या पडणारच होते. पण अशा घटना अशा कुठच्याही घटना पुढे घडू नये म्हणून सर्वांनी दक्ष राहावं आणि आपल्या स्वतःची फसवणूक होऊ न देता अशा घटना आपल्या जिंतूरमध्ये व्हायला नाही पाहिजे, एवढंच बोलून माझं.
सर सर ही कारवाई कोणाच्या वतीने करण्यात आली?
ही कारवाई कोर्टाच्या निर्णयानुसार बी एन सी आणि संबंधित अधिकाऱ्यांनी सगळी केलेली आहे. याच्यामध्ये कुठेही कुठच्याही एका व्यक्तीचं किंवा कुठच्याही एका डिपार्टमेंटचं याच्यात हे नव्हतं. ठीक आहे.
किती गाळे किती गाळे अतिक्रमणधारक आहे याच्यात?
ह्या याच्यामध्ये टोटल रेकॉर्डवर अठरा गाळे आणि आतले हे बरेचसे आहेत तसे, पण आज जी कारवाई झाली जी माझ्या माहितीप्रमाणे दहा ते बारा याच्यावर कारवाई झालेली आहे आणि त्या संबंध गोष्टीवर त्या मागच्या जे काही राहिले असतील त्या ह्याच्यात सुद्धा लिगली कोर्टात सगळं बघूनच सर्व काय पुढच्या ह्याच्यामध्ये बी होणार आहे. तर बघूया.
गाळेधारकांचा आरोप आहे साहेब की आम्हाला नोटीस न देता काल रात्री आमची दुकानं चालू होती आणि सकाळी सकाळी सात वाजता बुलडोजर आणून आमच्या दुकानामध्ये माल असताना अतिक्रमण हटवण्याची मोहीम राबविली. दुसरीकडे सार्वजनिक बांधकाम विभाग हा म्हणजे शासकीय सेवा असताना दिसत नाही, परंतु अशा कारवाईसाठी एवढा लवकर कसं तत्पर आला?
तर तुम्हाला हेच सांगू इच्छितो की ह्या संबंध व्यापाऱ्यांना आम्ही संधी दिली होती कोर्टात जायला, त्याला सगळ्याला माहीत होतं आणि तेच लोक कोर्टात गेले होते की बाबा कुठंतरी आम्हाला स्टे भेटावा. मी म्हटलं होतं की तू कोणावरही अन्याय होणार नाही, कोर्टात जा, तुमची बाजू कोर्टात मांडा आणि कोर्टानं जर तुम्हाला न्याय दिला किंवा तुम्हाला वाटत असेल की तुमचं जे खरं आहे कोर्टात मांडा, कोर्टानं जर तुमचे जर तुम्हाला रिलीफ दिला तर त्याच्यामध्ये कुठच्याही बी एन सीला किंवा आजच्या आणखी कुठच्याही याला ऑब्जेक्शन घ्यायचं काही कारणच नाही. आणि त्यामुळे त्यांना ही माहिती नव्हती किंवा त्यांना टाइम दिला नाही हे म्हणणं चुकीचं आहे, कारण तेच लोक कोर्टात गेले, कोर्टाला रिजेक्ट केल्यानंतरच त्यांनी सगळं हे घडलेलं आहे. त्यामुळे तो विषय हा एक बिनबुडाचे हे आरोप आहेत, हे असं काही घडलेलं नाही आहे आणि त्या सर्वांना माहीत होतं ते की जे रेकॉर्डवर आलेले जे व्यवहार आहेत त्या ह्याच्यामध्ये निश्चितच कायदेशीर जे काही गोष्टी आहेत त्या हे करून जर त्यांना वापस देता येत असतील किंवा त्यांना जागा आणखी कुठे देता देता येत असतील हे सगळं तपासूनच हे करणार. पण जे त्या व्यवहाराच्या व्यतिरिक्त जर व्यवहार झाला असेल, जे आता दब्या आवाजात माझ्या कानावर येते की बाबा ह्या ह्याच्यामध्ये बाकीचा व्यवहारही झालेला, पण तसं झालं असेल तर त्यांनी त्यांचं बघून घ्यावं किंवा त्यांनी जर माझ्याकडे येऊन जर ते सांगितलं तर निश्चितच मी त्यांचं पूर्ण सगळं त्या लोकांकडनं त्या हे करून मी देईलच त्यांना वसूल करून.
सर, वरुड रोडचं अतिक्रमण काढलं नाही आणि इकडचं काढलं, त्यामुळे पक्षपात होतो का असा सवाल उपस्थित होतो.
असा नाहीये, कारण काय आहे, काय गोष्टी आहेत त्या गोष्टी न्यायप्रविष्ट आहेत, त्याच्यावरती मला कसं आहे की हे जास्त मी बोलणं याच्यावरती योग्य नाहीये. त्या ह्याच्यामध्ये वरुड रोडच्या ह्याच्यामध्ये मला जी माहिती मिळाली आहे की त्या ह्याच्यामध्ये ज्या दोन का चार काय ते दुकानं काय जे असतील ते त्याच्यामधले एकच व्यापाऱ्याची तीन का काय दुकानं होती आणि ते त्याची तब्येत काहीतरी हे ठीक नव्हती, सिरियस होता काहीतरी असं त्याचं म्हणणं आहे आणि त्यामुळे त्यांनी एखाद दोन दिवस चार दिवस काहीतरी मागून घेतलेत, पण अशा याला जर आपण कुठं जर माणुसकीला आपणही माणुसकी ठेवायला पाहिजे. त्यामुळे कदाचित प्रशासनानं त्याला जर वेळ दिली असेल तर मला वाटत नाही कुठं हे चुकीचं आहे.
ज्या गाळेधारकांच्या दुकानावर बुलडोजर गेलेला आहे, अशा लाभार अशा दुकानधारकाला आपण काय काय सांगू इच्छिता?
ह्यापुढे आपण कुठचीही प्रॉपर्टी घेत असताना आपण सर्व व्यवहार तपासून आणि सगळे कागदपत्र बघूनच तुम्ही व्यवहार करावा. ह्या ह्याच्यामध्ये खरं पाहिलं तर जर ऑडिट फॉरेन्सिक ऑडिटचं जर त्या निकषानं जर केस दाखल झाली असती तर हे सर्व व्यापारी आज चारशे वीसच्या केसमध्ये ह्या संचालक मंडळासोबत गुन्हे याच्यावर दाखल झाले असते. पण मला असं वाटलं की हे सगळे याच्यामध्ये इन्व्हॉल्ड आहेत आणि म्हणून माझ्या याच्यामध्ये मी स्वतः डी डी आरांना आणि त्या चौकशी कमिटीला हे सुचवलं की बाबा हे लोक निष्पाप आहेत आणि यांनी याच्यामध्ये इन्व्हॉल्ड नाहीत. खरं पाहिलं तर हे सगळं इन्व्हॉल्ड असल्याशिवाय होत नाहीत या गोष्टी. ते याच्यातून वाचले हेच देवाच्या ईश्वर याच्यामध्ये मी म्हणतो की त्याचं भलं आहे.
ओके सर, धन्यवाद.
ठीक आहे.
जिंतूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती गंगाधर बोर्डीकर यांच्या वतीने आता पत्रकार परिषद दुपारच्या सुमारास ठेवण्यात आलेली होती. दरम्यान यावेळेस बोलताना गंगाधर बोर्डीकर यांनी सांगितले की संबंधित गाळेधारकांना यापूर्वी देखील आम्ही नोटीस बजावली होती आणि त्या नोटिसाच्या दखल घेऊन त्यांनी न्यायालयामध्ये धाव घेतली असता न्यायालयाने देखील या ठिकाणी यांची जी मागणी होती ती फेटाळून लावली आणि संबंधित गाळे हे जमीनदोस्त करण्याचे आदेश दिले. त्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीने आज दिनांक सहा ऑक्टोबर रोजी संबंधित सार्वजनिक बांधकाम विभाग आणि कृषी उत्पन्न बाजार समिती कर्मचारी, पोलीस पोलीस स्टेशनचे कर्मचारी तसेच नगर परिषदेचे काही कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीत आज सकाळी सहा साडेसातच्या सुमारास या दहा दहाचे दहा गाळेधारकांच्या दुकानांवर बुलडोजर चालवून ही ही दुकाने नष्ट करण्यात आलेली आहे. तसेच यावेळेस त्यांना एक सवाल करण्यात आलेला होता की ज्या गाळेधारकांनी आर्थिक व्यवहार केलेला आहे त्यांची रकमेचं काय, तर यावेळेस त्यांनी सांगितले की कायदेशीर प्रोसेसचा भाग आहे आणि ज्यावेळेस कायदेशीर प्रोसेस जी असेल ते पुढे होऊ शकते. तसेच त्यांनी एक गोष्ट ही पण सांगितली की जर कोणासोबत जर आर्थिक फसवणूक झाली तर त्यांनी स्वतः सभापती गंगाधर बोर्डीकर यांच्याशी येऊन संपर्क साधावा, जेणेकरून त्याचं समाधान करण्यात येईल. दुसरा महत्वाचा मुद्दा असा आहे की या गाळे प्रकरणात आम्ही काही गाळेधारकांशी देखील संवाद साधण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांनी त्यांच्या बोलण्याचे टाळण्याचा प्रकार दिसत आहे. दरम्यान या ठिकाणी दहा गाळे धारकांवर बुलडोजर बुलडोजर चालवल्यामुळे या ठिकाणी संबंधित व्यापारामध्ये संतापाची लाट दिसून येत आहे. दरम्यान काही दिवसातच आता विधानसभेची निवडणूक लागण्याची शक्यता नाकारता येत नाही, त्यामुळे आता याचे दीर्घकालीन परिणाम काय होतात हे बघणे महत्वाचे ठरेल. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.